आता गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत आणि साहेबांचं वय आता 83 झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही. का तर पुढची 10 वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
मात्र हा कुटील डाव आहे, स्वतःच्याच सख्ख्या भावाला त्यांच्या विरुद्ध उभं करण्याचा आणि जाणीवपूर्वक द्विधा मनस्थिती संभ्रम निर्माण करण्याचा बारामतीकरांमध्ये हा प्रयत्न आहे.
खरं म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल मी दादांच्या विरोधात कसं काय गेलो, कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो. चांगला काळ असेल, वाईट काळ असेल, जे काही त्यांनी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली. कुठल्याही याच्यामध्ये मी कधी, कारण भाऊ म्हणून तो म्हणाल तसे मी उडी मारली, कधी विचारलं नाही की असं का करायला पाहिजे का. मला वाटलं बऱ्यापैकी लोक मला ओळखतात, मी इथंच लहानाचा मोठा झालोय. पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे, कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत, आता गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत आणि साहेबांचं वय आता 83 झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही. कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही, का तर पुढची 10 वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. म्हणजे जसं शर्मिलाने सांगितलं.
अजितदादा आतल्या गाठीचे राजकारणी नाहीत, त्यांना डावकपट जमत नाही, त्यांना घेरणं सोपं आहे असं जर यांना वाटत असेल, मात्र घेरल्यानंतर पूर्वीचा काळ गेला की अभिमन्यू चक्रव्यूहात अडकवला, नंतर बाहेर निघताना आलं. आता हा अभिमन्यू बाहेर चक्रव्यूह भेदून कुरुक्षेत्राचं रणांगणसुद्धा मारून नेईल हे यांना थांगपत्ता लागणार नाही. मात्र हा कुटील डाव आहे, स्वतःच्याच सख्ख्या भावाला त्यांच्या विरुद्ध उभं करण्याचा आणि जाणीवपूर्वक द्विधा मनस्थिती संभ्रम निर्माण करण्याचा बारामतीकरांमध्ये हा प्रयत्न आहे. मात्र बारामतीकर खूप हुशार आहेत, खूप जागरूक आहेत. कोणी त्यांच्या पाठीशी सातत्यानं खंबीरपणे साथ दिली हे बारामतीकर जाणून आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या छोटेखानी सभेचा कुठलाही परिणाम होणार नाही. अजितदादा तिथे कायम त्यांचं वर्चस्व राहिलं आणि त्यांच्याच मार्गदर्शनात आदरणीय सुनेत्रा वहिनी लोकसभा लाखोच्या मतानं जिंकतील. उलट अशा पद्धतीचं कटकारस्थान करून जनतेला डिवचण्याचा प्रकार जो केला जातोय तो जनतेच्या लक्षात आला, त्यामुळं त्याचा काही फारसा फरक पडेल असं मला वाटत नाही.